दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik ग्रामीण police दल आता गुन्ह्यांची उकल करण्यात अधिक सक्षम होणार आहे. 27 ऑगस्ट रोजी Nashik ग्रामीण police दलाला एक नवीन अत्याधुनिक फॉरेन्सिक व्हॅन प्राप्त झाली असून या व्हॅनचे उद्घाटन police अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. मुख्यमंत्री यांच्या संकल्पनेतून राज्यातील police दलांना तपास कार्य गतिमान व परिपूर्ण करण्यासाठी अशा अत्याधुनिक फॉरेन्सिक व्हॅनचे वितरण करण्यात आले आहे. Nashik ग्रामीणला मिळालेल्या या व्हॅनमुळे गंभीर गुन्ह्यांच्या घटनास्थळी तपास पथकाला मोठी मदत मिळणार आहे. गुन्ह्यांची उकल करताना आरोपींविरुद्ध ठोस पुरावे गोळा करण्यासाठी आता ही व्हॅन तपासात महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. अत्याधुनिक किट्स, फिंगरप्रिंट पथक, प्रशिक्षित कर्मचारी, फोटोग्राफर आणि फॉरेन्सिक विश्लेषक यांसह सज्ज असलेली ही मोबाईल व्हॅन घटनास्थळी पोहोचून भौतिक, जैविक आणि वैज्ञानिक पुरावे गोळा करणार आहे. भारतीय न्यायसंहितेच्या नव्या तरतुदीनुसार गंभीर गुन्ह्यांच्या तपासात वैज्ञानिक पद्धतींचा वापर आवश्यक ठरला असून ही व्हॅन त्यासाठी एक मोठी मदत ठरणार आहे. police अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी यावेळी सांगितलंय की अशा अत्याधुनिक युनिटमुळे गुन्ह्यांची उकल वेगाने होईल आणि न्यायालयात आरोपींविरुद्ध ठोस वैज्ञानिक पुरावे सादर करणे शक्य होईल. Nashik ग्रामीण police दलाची ही नवी पायरी आता गुन्ह्यांच्या तपासाला मिळणार आधुनिक तंत्रज्ञानाची जोड. या प्रसंगी अपर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय अधिकारी हरीश खेडकर, स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक रवींद्र मगर तसेच न्याय वैज्ञानिक प्रयोगशाळेतील फॉरेन्सिक तज्ज्ञ आणि police अधिकारी उपस्थित होते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.